जय हरी मित्रांनो, बघा सगळ्यांना भूप रागाचं नोटेशन दिलेलं होतं आणि आपण त्याची प्रॅक्टिस केली असेल असं गृहीत धरून आपण हा फक्त प्रॅक्टिकली व्हिडिओ टाकतो आहे की कोणतं चरण अभंगाचं कशा पद्धतीने वाजवायचं आहे त्याच्याकरिता हा व्हिडिओ आहे. आणि लगेच पुढचा व्हिडिओमध्ये आपण तो ठेक्यात कसा गायचा आहे ते सांगणार आहोत. राग भूप, थाट कल्याण आहे, जाती ओढव ओढव आहे. रागांच्या स्वरांची संख्या त्याच्यावरून जातीही ठरत असते. या रागामध्ये आरोहात आणि अवरोहामध्ये 5-5 स्वर आहेत, म्हणून या रागाची जाती ओढव ओढव आहे. या रागाचा वादी स्वर म्हणजे प्रधान स्वर जो आहे, मुख्य स्वर जो आहे तो दैवत आहे वादी स्वर, आणि संवादी स्वर गंधार म्हणजे ग आहे. रागातील अतिमहत्वाचा आणि अतिमहत्वानंतर त्याच्यानंतर खालोखाल जो दुसरा महत्वाचा स्वर असतो त्याला संवादी स्वर असं म्हणतात. या रागामध्ये मध्यम आणि निषाद वर्ज्य आहेत. म आणि नि हे दोन स्वर वर्ज्य आहेत, म्हणजे त्यांचा स्पर्श पण करायचा नाही, त्यांचा वापर करायचा नाही. मध्यम आणि निषाद हे दोन स्वर वापरायचे नाही आहेत. हा जो राग आहे रात्री प्रथम प्रहरमध्ये गायला जातो, म्हणजे 7 ते 9च्या दरम्यान. बघा आता या रागाचा आरोह अवरोह कशा पद्धतीने, आरोह म्हणजे स्वरांचा चढता क्रम आणि अवरोह म्हणजे स्वरांचा उतरता क्रम. भूप रागाचा, भूपाली रागाचा आरोह बघा, आपण काळी एकचा स्वर निवडलेला आहे आणि सगळ्यांना आपण नोटेशन टाकलेलं आहे. काळी दोनचा स्वर कसा वाजवायचा, काळी चारचा स्वर कसा वाजवायचा आहे, त्याने आपापल्या स्केल प्रमाणे आणि आपला स्वर निवडायचा आहे, त्या पद्धतीने प्रॅक्टिस करायची आहे. बघा काळी एक समजायला सोयीस्कर असतं म्हणून आपण काळी एकचा स्वर निवडतोय. बघा आरोह सा रे ग प ध सा सा ध प ग रे सा. वादी स्वर आणि संवादी स्वरावरती वजन द्यायचं आहे. या पद्धतीने बघा सा रे ग प ध सा सा ध प ग रे सा आ आ आ आ आ आ. या पद्धतीने आपण पकड तयार केलेली आहे. पकड त्याला म्हणतात ज्याच्यामुळे रागाचं आकलन होतं, राग समजतो. पकड बघा, सा रे ग प ध सा ध प ग प ध प ग रे सा. जिथं आपण यस केलेला आहे तिथं तो स्वर लांबवायचा आहे. बघा, सा रे ग प ध सा ध प ग प ध प ग रे सा आ आ आ. या पद्धतीने आपला रियाज झाल्यानंतर आपण अभंग निवडलेला आहे. ओमकार प्रधान रूप गणेशाचे, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान. अकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, मकार महेश जाणियेला. ऐसे तिन्ही देव जेथोनी उत्पन्न, तो हा गजानन मायबाप. तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी, पहावी पुराणी व्यासांची या. आता बघा प्रत्येक चरण कशा पद्धतीने वाजवायचं आहे. सगळ्यांना व्हॉट्सअपला नोटेशन टाकलेलं आहे, तरी पण बघा एकदा एक एक चरणाचा विचार आपण करणार आहोत, कशा पद्धतीने वाजवायचं आहे ते. <clears throat> कोणत्याही प्रकारची घाई न करता आपण खंड खंड पद्धतीने चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस करायची आहे. बघा इथं ओमकार प्रधान याची प्रॅक्टिस करा पहिले, नंतर रूप गणेशाची याची प्रॅक्टिस करा. ओमकार प्रधान चांगलं बसलं की मग पुढचं आपण तयारी करणार आहात. बघा, ओमकार प्रधान अशा पद्धतीने बघा, ओम पूर्ण म्हणायचंय, गच्या पुढे यस केलेला आहे म्हणजे तिथं ओम पूर्ण म्हणायचं आहे. ओम कार प्रधान, इथं बघा न न न अ असं आलं पाहिजे. ओंकार प्रधान रूप गणेशाचे. जिथं खाली चंद्र आपण दोन स्वर एकत्र केलेले आहेत, आडवी रेघ मारलेली आहे, तिथं असं समजायचं आहे की एका स्वरामध्ये दोन स्वर वाजवायचे आहेत. शा शा चे असं बघा. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे. पुढचं चरण बघा. हे तिन्ही देवांचे, इथं बघा, हे तिन्ही देवांचे, वांचे, देवांचे असं आलं पाहिजे. इथं बरेच जण चुकतायत, देवांचे असं आलं पाहिजे. बरेच जण काय करतात, देवांचे देवांचे घाई करतात. घाई करण्यात कोणत्याही प्रकारचा अर्थ नाहीये. हे तिन्ही देवांचे जन्मस्थान, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान, ओंकार प्रधान रूप गणेशाचे. अशा पद्धतीने प्रॅक्टिस करा. पुढचं चरण बघा. आकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू. इथे बघा बारकावे आहेत, त्याच्याकडे थोडस लक्ष द्या. आकार तो, तो असं आलं पाहिजे. तो पद, पद लगेच घ्यायचे, पद ध, पद ध. आकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, आकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, मकार महेश जाणीला, मकार महेश जाणीला. बघा पुन्हा एकदा, मकार महेश जाणीला, ओमकार प्रधान रूप गणेशाचे. तिसरं चरण बघा, तिसरं चरण बघा. ऐसे तिन्ही देवा जेथोनी उत्पन्न, ऐसे तिन्ही देवा जेथोनी उत्पन्न, तो हा गजानन माय बाप, तो हा गजानन माय बाप. बघा, तो हा गजानन माय बाप, तो हा गजानन माय बाप. थोडा थोडा फरक आहे, पण प्रॅक्टिस करायला अशी अपेक्षा करतो. शेवटचं चरण बघा, चौथं चरण. तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी. थोडा फरक आहे. तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी, इथं नी असं आलं पाहिजे. तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी, पहावी पुराणी व्यासांची या, पहावी पुराणी व्यासांची या, पहावी पुराणी व्यासांची या. हे शेवटचं आहे, पहावी पुराणी व्यासांची या. एकचदा घ्यायचं आहे. ओंकार प्रधान रूप गणेशाचे. मित्रांनो, आपण प्रॅक्टिस करत असताना मी खाली मात्रा पण दिलेल्या आहेत आणि बोल पण दिलेला आहे. बोल दिलेला आहे धिन्ना धिन धिन्नक तिन्ना तीन तिन्नक बोल दिलेला आहे. आणि खाली बघा आडवी रेघ दिलेली आहे, त्याच्यावरती टाळी वाजवायची आहे, शून्यवरती टाळी वाजवायची आहे. त्याच्यानंतर आपण फुली दिलेली आहे, तिथं बाहेरची मात्रा आहे म्हणजे काल दिलेला आहे आणि आडवी रेघ म्हणजे ठेका आहे आणि इथं टाळी आहे. बघा, जो ठेक्यात कशा पद्धतीने बसवायचा आहे बघा. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, या पद्धतीने बघा. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, या पद्धतीने सगळ्यांनी प्रॅक्टिस करायची आहे. मी पूर्ण अभंग तुम्हाला ठेक्यामध्ये म्हणून दाखवणारच आहे, तरीही आपण प्रॅक्टिस कराल ही अपेक्षा करतो. पुन्हा टाळीमध्ये कशा पद्धतीने बघा. बघा, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान, ओंकार प्रधान रूप गणेशाचे. धिन्ना धिन धिनक तिन्ना तीन तिनक धिन्ना धिन धिनक तिन्ना तीन तिनक, या पद्धतीने आलं पाहिजे.